नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
स्कॉर्पिओ गाडीची टेम्पोस धडक. टाकळी बायपास रोडवरील घटना. रत्नागिरी नागपूर हायवेवरील टाकळी बायपास रोडवर आयशर टेम्पो व स्कॉर्पिओची समोरासमोर टक्कर झाली. मालवाहतूक करणारी आयशर टेम्पो क्रमांक GJ 15 UU 1716 ही हायवेवरून रस्ता चुकल्याने टाकळी येथील बायपासवरून वळण घेत होती. या दरम्यान समोरून येणारी काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक MH 16 BM 3030 या गाडीने भरधाव वेगाने येऊन जोरदार धडक दिली. धडक इतकी भयानक होती की स्कॉर्पिओ गाडीचे डाव्या बाजूचे असणारे चाक तुटून बाजूला येऊन पडले. या अपघातात आयशर टेम्पोचे नुकसान झाले आहे. अपघात झाल्यानंतर गाडीचे ड्रायव्हर आणि सोबत असणाऱ्या व्यक्तीने अपघात ठिकाणावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी येऊन या अपघाताची माहिती घेतली. सदर अपघातातील स्कॉर्पिओ वाहने हे क्रेनच्या सहाय्याने टोकन करून व आयशर टेम्पो अशी दोन्ही वाहने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात घेण्यात आली आहे. अधिक तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत.